नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला शेपूची भाजी करून दाखवणार आहे. शेपूची भाजी घेतली आहे, स्वच्छ धुवून नीट करून घेतली आहे. आणि ही मुगाची डाळ, ही डाळ आहे ना मी भिजत ठेवलेली, ही वापरणार आहे. दोन कांदे, ओल्या मिरच्या तीन घेतल्या आणि तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या. मी ओलं खोबरं वापरणार आहे आणि ही भाजी मी माझ्या पद्धतीने करणार आहे. बघा, सगळं बारीक चिरून घेतलं, कांदा वगैरे सगळं बारीक चिरून घेतलं. आता मी इथे टोप तापत ठेवलं आहे, हे बघा तापत ठेवलं आहे, माझं तापलं आहे. आणि आता मी त्यात तेल ओतते. आता मी मालवणी पद्धतीने करणार आहे ही भाजी. हे बघा, लसूण टाकते पहिला. हे याचं असं भांडं असेल ना तर जास्त तापायला द्यायचं ना, अगोदर त्यामध्ये टाकायचं, पटकन करपते नाही तर स्टीलचं वगैरे भांडं असेल तर. हे बघा, त्यात लसूण टाकते. या आधी एवढं भाजून घेते व्यवस्थित. हे भाजलंय, थोडंसं भाजलं. आता हे कांदा घालते आणि कांदा भाजला भाजता भाजता म्हणजे पूर्ण ते भाजून जाईल. हे बघा, चांगलं त्याचा कलर चेंज, पूर्ण करपवायचं नाही, कलर चेंज करायचा, होईपर्यंतच भाजायचं, ब्राऊन दिसलं पाहिजे कांदा. ते भाजून घेते. हे बघा, हे भाजलंय, कांदा वगैरे चांगला ब्राऊन झालाय. आता मी यात भाजी टाकते. हे बघा, भाजी टाकते आणि त्याच्यासोबत ही मुगाची डाळ आणि चांगलं ढवळून घेते. हे बघा, हे ढवळून घेते आणि आता यात मीठ टाकते. हे बघा, मीठ टाकलं. थोडासा गॅस मीडियम ठेवायचा आणि हे घालायचं, शिजायला द्यायची. बघा भाजी शिजते, अजून थोडी शिजली पाहिजे. हे बघा भाजी शिजली आहे. आता मी यात ना ओलं खोबरं टाकते. मी शेंगदाणे पहिलेच सांगितलं, मी शेंगदाण्याचं कूट घालणार नाही आहे, कारण जास्त करून लोक याच्यात ना शेंगदाण्याचं कूट वापरतात. आमच्याकडे आमच्या कोकणामध्ये आम्ही ओलं खोबरं घालतो, शेंगदाण्याचं कूट घालतो. भाजी जास्त सहजासहज कोण खात नाही पालेभाज्यांमध्ये. आम्ही शेंगदाण्याचं कूट नाही वापरतो, ओलं खोबरं वापरतो. आता हे खोबरेल तेल आहे, त्या खोबरेल तेल आता वरून थोडं टाकायचं असं. कोणती पण पालेभाजी असू दे, थोडंसं शे शेंगदाण्याचं आपलं खोबरेल तेल टाकायचं, मग छान हे येतं, ते टेस्ट येते याला. हे बघा, गॅस बंद करते. मी ही केलेली शेपूची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा.